ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. समाजकार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असणारे युवा उद्योजक, युवकांचे प्रेरणास्थान सचिन कमानकर यांच्या वाढदिवसानिमित्तानं अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार सीमा हिरे तसेच महेश हिरे, श्रमिक सेनेचे नेते अजय बागुल तसेच माजी नगरसेवक मुकेश शहाणे, अंकुश वराडे, सागर नागरे तसेच प्रदीप चव्हाण, विनोद मगर, विशाल डोके, राकेश कोष्टी तसेच गणेश वाघ, अजय मोरे, प्रदीप चव्हाण, राहुल कमाणकर, राजेंद्र जडे यांच्यासह विविध क्षेत्रामधील मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छांचा वर्षाव केला. सचिन कमानकर यांच्या वाढदिवसानिमित्त मिसळ पार्टीचे तसेच अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन हॉटेल बनियन ट्री या ठिकाणी करण्यात आलं होतं. या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त अनेक मान्यवरांसह मित्रपरिवारानं आणि सचिन कमानकर यांच्या हितचिंतकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये केक कापण्यात आला. सचिन कमानकर हे एक युवा उद्योजक आहेत, तसेच समाज कार्यामध्ये देखील त्यांचा मोठा वाटा आहे, त्यामुळे त्यांचा जनसंपर्क देखील दांडगा आहे. त्यामुळे या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी मित्र परिवारानं मोठी गर्दी या ठिकाणी केली होती. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.